नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्ही जर दहावी पास असाल, बारावी पास असाल किंवा तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण दहावी पास जवळपास आठ हजार तीनशे सव्वीस जागेची मेगा भरती निघालेली आहे. ही मेगा भरती कोणत्या विभागात निघालेली आहे, यामध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे, याबाबतची सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत एकूण आठ हजार तीनशे सव्वीस जागेची भरती निघालेली आहे आणि जी पात्रता फक्त मागितली दहावी पास. दहावीच्या वर तुम्ही काही असेल तरी चालेल, पण कमीत कमी दहावी पास असणे गरजेचं आहे. आणि यामध्ये एकूण दोन प्रकारच्या पदांचा समावेश आहे, M T S आणि हवालदार. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत ह्या एकूण जागा दिलेल्या आहे, ह्या कोणत्या कास्टसाठी किती आहे, याची पात्रता काय मागितली आहे, सविस्तर सिलेबस काय आहे आणि तुम्हाला एक्झाम सेंटर कोणते मिळणार आहे. तर त्या मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन यामार्फत ही मेगा भरती निघालेली आहे. तर बघा, पदाचं नाव आहे multitasking staff M T S आणि हवालदार. एम टीची एकूण जागा आहे चार हजार आठशे सत्तेचाळीस आणि हवालदारची जागा आहे तीन हजार चारशे एकोणचाळीस. लक्षात ठेवायचं. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी हवालदार जागा कोणत्या ठिकाणी किती दिलेली आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचं. कॅटल कंट्रोल ऑथॉरिटी या ठिकाणी जागा दिलेली आहे, कोणत्या ठिकाणी किती आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही औरंगाबाद पाहू शकता, नंतर मुंबई आहे, पुणे आहे, नंतर मुंबई पुन्हा, ठीक आहे. तर या ठिकाणी तुम्हाला जागा पण व्यवस्थित चेक करून घ्यावं लागेल. यासाठी जे वयोमर्यादा तुमची ठरवण्यात आलेली आहे ते एक ऑगस्ट दोन हजार चोवीसनुसार राहणार. लक्षात ठेवायचं, एक ऑगस्ट दोन हजार चोवीसनुसार. यामध्ये एम टी एससाठी जे वयोमर्यादा आहे ते अठरा ते पंचवीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि हवालदारसाठी जे वयोमर्यादा आहे ते अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला. यामध्ये एस सी एस टी जे कॅटेगरीचे उमेदवार त्यांना पाच वर्ष प्लस असणार आहे, अधिक असणार आहे. आणि जे ओ बी सी कॅटेगरीचे उमेदवार त्यांना तीन वर्ष अधिक असणार आहे आणि जे हँडिकॅप विद्यार्थी आहे त्यांना दहा वर्ष अधिक असणार आहे. हे या ठिकाणी एज लिमिट व्यवस्थित चेक करून घ्यायचं. ओ बी सी हँडिकॅप तेरा वर्ष अधिक आणि S C S T handicap पंधरा वर्ष अधिक राहणार आहे. बघा, याची पात्रता मागितली आहे फक्त दहावी पास, दहावी पास किंवा समतुल्य. तुम्ही जर कमीत कमी दहावी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. दहावीच्यावर काही चालेल, पण कमीत कमी दहावी पास असणे गरजेचं आहे. मित्रांनो, एक्झाम शुल्क आहे फक्त शंभर रुपये. Open O B C E W एसला ही फी भरावी लागेल. तसेच एस सी एस टी अपंग, माजी सैनिक आणि सर्व जातींच्या महिलांना, ऑल कास्ट वुमेन यांना एक्झाम शुल्क माफ आहे. फक्त ओपन ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस पुरुषांना ही फी भरावी लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. बघा मित्रांनो, तुमची जी एक्झाम होणार आहे ते ऑनलाईन पद्धतीने होणार आहे. लक्षात ठेवा, ऑनलाईन तुमची परीक्षा घेतल्या जाणार आहे. सिलेबस बघा, सेशन वनचा असणार आहे numerical and mathematical ability, वीस क्वेश्चन साठ मार्क्स. नंतर आहे reasoning ability and problem solving वीस क्वेश्चन साठ मार्क्स. सेशन दोनमध्ये जनरल अवेअरनेस पंचवीस क्वेश्चन पंच्याहत्तर मार्क्स. नंतर इंग्लिश लँग्वेज अँड कॉम्प्रिहेन्शन पंचवीस प्रश्न पंच्याहत्तर मार्क्स. दोन्ही सेशन मिळून वेळ असणार आहे नव्वद मिनिटाचा, एका सेशनला पंचेचाळीस मिनिट राहणार आहे. तर यामध्ये महत्त्वाचं बघा, सेशन वनमध्ये जो सिलेबस दिलेला आहे याला निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे, पण सेशन टूला या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग दिलेली आहे. ठीक आहे, सेशन वनला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे, पण सेशन टूला निगेटिव्ह मार्किंग आहे. तर संपूर्ण सिलेबस मित्रांनो पी डी एफमध्ये दिलेला, व्यवस्थित चेक करून घ्यायचं. संपूर्ण सिलेबसची पी डी एफ जी आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध केल्या जाणार आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन दे. आणि जी हवालदारची पोस्ट आहे यासाठी तुमची फिजिकल टेस्ट पण घेतल्या जाणार आहे. वॉकिंग असणार आहे सोळाशे मीटर पंधरा मिनिटात, की फिमेलला असणार आहे एक किलोमीटर वीस मिनिटात, पुरुषाला पंधरा मिनिट सोळाशे मीटर आणि एक किलोमीटर वीस मिनिटात महिलासाठी. ठीक आहे, सिलेबस व्यवस्थित चेक करून घ्यायचा. यासाठी फक्त हवालदारलाच फिजिकल असणार आहे, बाकी एम टी एससाठी नसणार आहे. हवालदारला हाईट मागितली आहे एकशे सत्तावन्न पॉईंट पाच सेंटीमीटर. ठीक आहे, आणि चेस्ट मागितले एक्क्याऐंशी पाच सेंटीमीटर फुगून. तर सर्वच कॅटेगरीच्या उमेदवारांना ही हाईट असणे गरजेचं आहे. फक्त या उमेदवारांना या ठिकाणी सूट देण्यात आलेली आहे. यामध्ये एस टी कॅटेगरी पण आहे. आणि जे महिलाला हाईट मागितली आहे एकशे बावन्न सेंटीमीटर हवालदार पोस्टसाठी फक्त, आणि वेट मागितला अठ्ठेचाळीस किलो. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा, हवालदार जे पोस्ट आहे त्यासाठीच हाईट आणि चेस्ट असणे गरजेचं आहे. एम टी एससाठी हाईट आणि चेस्टची गरज नाही आहे. बघा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रासाठी तुम्हाला कोणकोणते एक्झाम सेंटर मिळणार आहे तर अमरावती असणार आहे, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, पुणे, नाशिक या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्रात एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे.
तर मित्रांनो, तुमची जे ऑनलाईन एक्झाम होणार आहे ते ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर महिन्यामध्ये केव्हा पण होऊ शकते. हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि ची अंतिम तारीख असणार आहे एकतीस जुलै. एकतीस जुलै रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. लक्षात ठेवा, अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे एकतीस जुलै. एकतीस जुलैपर्यंत तुम्ही आपला अर्ज भरू शकता. अशा प्रकारे स्टाफ सिलेक्शन कमिशन मार्फत निघालेल्या एम टी एस आणि हवालदार या पदाची संपूर्ण माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ लागत असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.